आम्हाला लहान लहान वाक्य बनवता येतात, पण मोठी मोठी वाक्य कशी बनवायची हे कळत नाही. चला, आज आपण या व्हिडिओमधून एखादं लांब लचक वाक्य कसं इंग्रजीमध्ये फ्रेम करायचं हे शिकणार आहोत. आणि हे शिकणार आहोत अगदी साध्या एका मंत्राने, जो तुम्हाला वरती दिसतोय. कुठलंही इंग्रजी वाक्य लिहिताना तुम्ही फक्त हा रूल फॉलो करा, तुम्ही कुठलंही मोठ्यातलं मोठं वाक्य लिहू शकता. सो बघा, तुम्हाला काय करायचं आहे, जनरली तुम्हाला गोष्टी काय लक्षात ठेवायच्या आहेत. जेव्हा तुम्ही एखादं मोठं वाक्य बघताय, जसं आता इथे बघा, एवढं मोठं वाक्य आहे ज्याचा फुलस्टॉप तुम्हाला इथे दिसतोय. जेव्हा वाक्याचा फुलस्टॉप इथे दिसतोय, त्याचा अर्थ वाक्य इथून स्टार्ट झालेलं आहे आणि ते इथे संपलेलं आहे, बरोबर? मग आता एवढ्या मोठ्या वाक्यामध्ये आपण इंग्रजी बनवायला सुरुवात कशी करायला पाहिजे, तर सिम्पली लक्षात ठेवा, पहिल्यांदा याच्यामध्ये काही न शोधता तुम्हाला पहिल्यांदा शोधायची आहे जोडी. आता तुम्ही म्हणणार, सर जोडी म्हणजे काय? जोडी म्हणजे सिम्पल सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये एक सब्जेक्ट असतो. सब्जेक्ट म्हणजे कोण, तर ह्या वाक्यामध्ये एक कृती करणारं कोणीतरी व्यक्ती असेल किंवा प्राणी असेल, कोणी असेल, निर्जीव वस्तू असेल. जसं आता याच्यामध्ये जेव्हा तुम्ही वाचताय तुम्हाला तो व्यक्ती समजेल. जसं की एक वृद्ध माणूस 3 वर्षापासून आपल्या गावात एका लहान खोलीत आपल्या उदरनिर्वाहासाठी कोणत्याही आधुनिक साहित्याशिवाय आजूबाजूच्या गावातील गरीब मुलांना इंग्रजी शिकवत आहे. तुम्हाला सब्जेक्ट सापडला का? येस, एक वृद्ध माणूस. इंग्लिशमध्ये काय म्हणणार? अन ओल्ड मॅन, बरोबर? आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रत्येक सब्जेक्ट काहीतरी कृती करत असतो. आता ह्या वाक्यात तुम्हाला कृती कुठे सापडेल, तर नेहमी वाक्याच्या शेवटी सापडेल. लक्षात आलं का? जसं की बघा, एक वृद्ध माणूस काय करत होता? शिकवत. शिकवणे ही क्रिया आहे. आता तुम्ही म्हणणार, सर शिकवण्याला काय म्हणतात? टीच, बरोबर? मग तुम्ही म्हणणार अन ओल्ड मॅन टीच. तर जर तुम्ही असं लिहिलं तर तुमचा टेन्स हा जो पार्ट आहे तो वीक आहे, कारण ही क्रिया चालू आहे, शिकवत आहे. आणि जेव्हा एखादी क्रिया चालू असते तुम्ही ती ING मध्ये म्हटली पाहिजे. So an old man is teaching. पण आता इथे गंमत अशी आहे की जर एखादी क्रिया काही लॉंग टाइमपासून चालू आहे तर तुम्हाला जो कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स, जो नॉर्मल आपण चालू क्रिया वापरतो is teaching, त्याच्याऐवजी इजच्या ऐवजी तुम्हाला हॅज बीन वापरायचा आहे. याला आपण परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणतो. So has been teaching. So ही झाली तुमची जोडी. आणि हा जो सगळा भाग आहे ना, हा टेन्सचा भाग आहे. लक्षात आलं? म्हणजे हा भाग जर तुम्हाला समजायचा असेल तर तुम्हाला प्रॉपरली टेन्सेस, मॉडल्स सगळ्या गोष्टी समजायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही प्रत्येक जोडी तयार करू शकता.
तुम्ही म्हणणार, सर, आम्हाला टेन्स येतोय, आम्हाला हे एवढं समजलंय, मग उरलेले शब्द जे आहेत ते कसे लिहायचे? तर मग त्याच्यासाठी तुम्हाला काय पहिल्यांदा नेहमी क्रियेला, जी क्रिया असते की नाही, ह्या क्रियेला तुम्हाला सतत एक एक प्रश्न विचारायचा आहे. जसं की an old man has been teaching, एक वृद्ध माणूस शिकवत होता. शिकवण्याला विचारा तुम्ही काय शिकवत होता. नेहमी काय प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा द्या. ते असेल तर या वाक्यामध्ये काय शिकवत होता हे तुम्हाला दिसतंय का? तुम्ही म्हणणार, येस सर, दिसतंय, इंग्रजी शिकवत होता. याचा अर्थ इंग्रजी शब्द तुम्हाला तिथे लिहायचा आहे. So an old man has been teaching English. So पहिल्यांदा नेहमी कायचं उत्तर द्यायचं. आता कायचं उत्तर तिथे अवेलेबल नसेल तर तुम्हाला ते नाही लिहायचं आहे. कायचं उत्तर देऊन झाल्यानंतर ती जी काय जे आहे, जसं इंग्लिश आहे, ते कुठल्या व्यक्तीपर्यंत पोहोचतंय का, कुठल्या प्राण्यापर्यंत पोहोचतंय का, तर ते शोधा. जसं की ते इंग्लिश कोणापर्यंत पोहोचतंय, कोणाला शिकवलं जात आहे. आता तुम्ही म्हणणार ती व्यक्ती कोण आहे, ते इंग्रजी शिकवणं कोणापर्यंत पोहोचतंय, तुम्ही काय म्हणणार याच्यामध्ये? कुठे दिसला? येस, आजूबाजूच्या गावातील गरीब मुलांना. बरोबर, लक्षात येतंय? सो आता इथे गंमत काय होते, मग तुम्ही म्हणणार सर आजूबाजूच्या गावातील गरीब मुलांना. सिम्पल असं आहे की इंग्लिश मुलांना शिकवलं जाते आणि जी मुलं कुठली आहेत तर आजूबाजूच्या गावातील आहेत. सो इंग्लिश टू, टू का, जेव्हा एखादी गोष्ट एखाद्यापर्यंत पोहोचते, इंग्रजी शिकवणं त्यांच्यापर्यंत पोहोचते, म्हणून टू the poor children. आता ही पुअर चिल्ड्रन कुठली आहेत तर आजूबाजूच्या गावातील, ऑफ नियर बाय विलेजेस. आता इथे थोडीशी तुमची गडबड होऊ शकते जर तुम्हाला प्रेपोजिशनचा प्रॉपरली आयडिया नसते, मग तुम्ही थोडंसं इकडे तिकडे शब्द करायला सुरुवात करता. पण ते हळूहळू तुम्ही प्रेपोजिशन समजले, गोष्टी समजायला सुरुवात केली की तुम्हाला समजायला लागेल. जसं आता हा जो पार्ट आहे हा काय आहे, व्यक्ती आहे, बरोबर ना, की काय नंतर तुम्ही व्यक्ती, ती गोष्ट कोणापर्यंत पोहोचते ते लिहा. आणि हा जो भाग आहे ना हा व्यक्तीबद्दलच आहे, लक्षात, त्या चिल्ड्रनबद्दलचीच माहिती आहे. सो जर आता तुम्ही हा नियर बाय विलेजेस शब्द जर वाक्याच्या कुठेतरी मध्ये शेवटी असा लिहिला तर त्याचा इफेक्ट जो आहे ना तो पोहोचणार नाही, कारण तो शब्द कोणाची माहिती सांगतोय, मुलांबद्दल, तर ते त्याच्याच जवळ असणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? त्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर ती क्रिया काय कोणापर्यंत पोहोचते ते लिहायचं. त्यानंतर लक्षात ठेवा, जनरली कुठे म्हणजे वेअर, जागा शोधायची आहे. ओके, सो हे जे शिकवणे आहे ते कुठे आहे ती जागा सांगायची. आता इथे जागा कुठे दिसते, कुठे शिकवलं जाते, तर तुम्ही म्हणणार सर आपल्या गावात, म्हणजे त्याच्या गावामध्ये. पण तुम्ही पुढे म्हणणार की सर एका लहान खोलीत, बरोबर. आता हे दोन्हीही कुठेच आहेत, बरोबर. मग आता तुम्ही म्हणणार सर गावात पहिल्यांदा शब्द घ्यायला पाहिजे की खोलीत पहिल्यांदा घ्यायला पाहिजे? तर ग्रामरचा नियम काय आहे, जी सगळ्यात छोटी गोष्ट असेल, म्हणजे गाव छोटा आहे की खोली छोटी आहे, तुम्ही म्हणणार सर खोली छोटी आहे. तर पहिल्यांदा जो छोटी गोष्ट असते, दोन सेम हे दोन्हीही ॲडवर्ब ऑफ प्लेस आहेत, जागा सांगतायत कुठे, पण त्याच्यातलं जेव्हा तुम्हाला चूज करायचं असेल लहान गोष्ट पहिल्यांदा घ्या. आता तुम्ही काय म्हणणार, एका लहान खोलीत, सो तुम्ही काय म्हणणार, इन अ स्मॉल रूम, बरोबर. आणि ती स्मॉल रूम कुठे आहे, तर तुम्ही म्हणणार आपल्या गावात. आता आपल्या म्हणजे ते शब्दशः our village म्हणायची गरज नाही, आपल्या म्हणजे त्याच्या गावात, इन his village. आता इथे दुसरा मुद्दा असा बऱ्याच जणांचा होतो की sir can we repeat the preposition, same prepositions in same sentence, in, in. तर आता ग्रामरच्या कुठल्या पुस्तकात असं लिहिलेलं नाही आहे की प्रेपोजिशन्स रिपीट करू शकत नाही, बट जर एखादा प्रेपोजिशन्स रिपीट झाला तर ते साऊंडिंग वाटत नाही, इलिगंट वाटत नाही, म्हणजे वाक्याच्या दृष्टिकोनातून जे सौंदर्य असायला पाहिजे ते दिसत नाही. मग आपण काय करू शकतो, जनरली असे जर दोन प्रेपोजिशन सेम होत असतील तर आपण पहिल्या प्रिपोजिशन्सला थोडंसं ॲडजस्ट करून ते वाक्य आणखी सुंदर करू शकतो. म्हणजे काय करू शकतो आता आपण, तर इन अ स्मॉल रूमच्या ऐवजी तुम्ही थोडंसं चेंज म्हणून इनसाइड म्हटलं, inside a small room in his village, तर हे ऐकायला जो ऑर्डर ऑफ वर्ड आहे तो ऐकायला बरा वाटेल. जसं की in a small room in his village ऐकायला थोडंसं विचित्र वाटतं. सो थोडंसं हे ॲडजस्टमेंट आपण करू शकतो. लक्षात आलं? सो हे झालं कुठे. आता कुठे नंतर तुम्हाला कधीचं उत्तर द्यायचं आहे. कधी, कधी म्हणजे टायमिंग सांगितलं जाईल. आता याच्यामध्ये टायमिंग कुठे आहे? येस, इन his village 3 वर्षापासून, बरोबर. टायमिंग आहे कधी, तर 3 वर्षापासून. So for 3 years.
म्हणजे याने तुम्हाला कधीचं उत्तर दिलं, हे तुम्हाला उत्तर कुठेचं दिलं. लक्षात आलं का? आता कोणते शब्द राहिले त्याच्यामध्ये? तुम्ही म्हणणार आपल्या उदरनिर्वाहासाठी आणि कोणत्याही आधुनिक साहित्याशिवाय. आता हे शब्द जे आहेत ते तुम्ही पाठीमागे, हे तुमचा क्रम झाल्यानंतर तुम्ही पाठीमागे लिहू शकता आणि कोणताही शब्द जरी झाला इकडे तिकडे तरी फरक पडणार नाही विशेष. जसं की आपल्या उदरनिर्वाहासाठी तुम्ही काय म्हणणार? फॉर his livelihood, बरोबर. आणि हे सगळं तो कशाशिवाय करत होता आहे? कोणत्याही आधुनिक साहित्याशिवाय. So without any modern equipment किंवा मटेरियल, तुम्हाला जो शब्द लक्षात आलं. आता समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणा सर थोडंसं आमचं ऑर्डर चुकली, म्हणजे आम्ही जर विदाऊट एनी मॉडर्न इक्विपमेंट पहिल्यांदा लिहिलं अँड फॉर his livelihood म्हटलं तर रॉंग होईल का? तर ऐकून बघा तुम्हाला असं वाटते का रॉंग होत आहे? नाही, काही फरक नाही पडत. लक्षात आलं? सो बेसिकली जेव्हा तुम्ही कुठलंही वाक्य, मोठं वाक्य फ्रेम करता, तुम्हाला जनरली जोडी पहिल्यांदा शोधायची आहे. जोडी लिहून झाल्यानंतर काय ती काय क्रिया कुठल्या व्यक्तीपर्यंत पोहोचते ते कुठे कधी आणि त्याच्यानंतर ते बाकी शब्द. आता याच्यामध्ये एक गंमत आहे आणि गंमत म्हणजे ॲडवर्ब ऑफ मॅनर्स किंवा ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी हे जे शब्द असतात त्यांची मात्र जागा जी असते ती सिच्युएशननुसार आपल्याला लिहायची असते. जसं की आता बघा मी ह्या वाक्यामध्ये फक्त एखादा ॲडवर्ब ऑफ मॅनर्स टाकतोय. ओके, आता ॲडवर्ब ऑफ मॅनर्स म्हणजे काय, तर क्रिया कशी घडत होती. जसं की शिकवत आहे, ठीक आहे, एक वृद्ध माणूस शिकवत आहे, पण मी म्हटलं छान शिकवत आहे, बरोबर. मी ते इथे फक्त छान शब्द टाकतोय. आता छान शब्द आपण म्हणूया वेल. आता तुम्हाला काय वाटते ह्या पूर्ण वाक्यामध्ये वेलची जागा कुठे असायला पाहिजे? आता तुम्ही म्हणणार सर वाक्याच्या सगळ्यात शेवटी म्हणा, है ना, मॉडर्न इक्विपमेंट वेल, कसं वाटते वेल जर असं शेवटी लिहिलं तर. आता मला सांगा छान हा शब्द कोणाबद्दल माहिती सांगतोय? शिकवण्याबद्दल, बरोबर. सो ऑफकोर्स जर शिकवण्याबद्दल माहिती सांगतोय तर तो शिकवण्याच्याच बाजूला लिहिला पाहिजे, बरोबर. पण जर शिकवण्याच्या पुढे एखादा ऑब्जेक्ट असेल, जसं की शिकवतोय काय इंग्लिश, तर तो ॲडवर्ब नेहमी त्या शब्दाच्या पुढे लिहिला पाहिजे, म्हणजे इथे वेल. आता वाचून बघा, an old man has been teaching English well. लक्षात आलं? वाईट शिकवत असेल तर बॅड म्हणा, पुअर म्हणा, तुम्हाला जो ॲडवर्ब वापरायचा आहे, पुअरली म्हणा, लक्षात आलं? असं काही शब्द तुम्ही वापरू शकता. सो हे ॲडवर्ब ऑफ मॅनर्स असतात. हे जनरली वाक्य क्रियापद संपल्यानंतर लगेच वापरा किंवा एखादा ऑब्जेक्ट असेल तर त्याच्यानंतर लगेच वापरा. बाकी तुम्ही कुठे, हा सुद्धा एक ॲडवर्बच आहे, ॲडवर्ब ऑफ प्लेस, त्याचा क्रम मी सांगितला आहे. कधी ॲडवर्ब ऑफ टाईम आहे, त्याचा मी तुम्हाला वर्डचं अरेंजमेंट कशी करायची ते सांगितलेलं आहे. आणि एक असतो adverb of frequency. Adverb of frequency म्हणजे क्रिया किती वेळा घडली. लाईक आपण म्हणतो की नाही, always, sometimes, never, often, hardly. So हे जे शब्द आहे त्याला म्हणतात ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी. असे शब्द जर आले तर ते जनरली सब्जेक्टच्या नंतर लगेच लिहायचे. जसं की आपण असं म्हणतो ना, मी नेहमी शाळेत जातो, है ना? तर तुम्ही असं नाही म्हटलं पाहिजे की I go to school always. तुम्ही म्हटलं पाहिजे I always go to school. I always. ती कधीतरी माझ्या घरी येते. सो तुम्ही असं नाही म्हटलं पाहिजे she comes to my home sometime. तुम्ही म्हटलं पाहिजे she sometime comes to my home. So हे जे ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी असतात हे जनरली सब्जेक्ट नंतर लिहायचे असतात. सो ह्या सगळ्या जागा तुम्हाला समजल्यानंतर आता तुम्ही म्हणणार, सर, याच्यापेक्षा मोठं वाक्य होऊ शकत नाही का? तर येस, होईल. अजूनही हे वाक्य पुढे सरकू शकतं. जसं की याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपल फ्रेज यूज करू शकता. आता हे जे वाक्य आहे ना, हे कम्प्लिटली एक वाक्य आहे. याच्यामध्ये फक्त एकच क्रियापद आहे. लक्षात आलं का? टीचिंग. बाकीचे सगळे शब्द आहे, पण याच्यामध्ये तुम्ही दुसरं एखादं क्रियापद पण आणू शकता, ज्याला आपण पार्टिसिपल फ्रेज म्हणतो, आणि पुन्हा तुमचं वाक्य इथून कंटिन्यू होऊ शकतं अजूनही. लक्षात आलं? किंवा तुम्ही कॉम्प्लेक्स सेंटेन्स करू शकता, म्हणजे दुसरं उपवाक्य इथून तयार करू शकता. इथूनच दुसरं उपवाक्य फुल स्टॉप न देता काहीतरी कंजक्शन यूज करून तुम्ही इथून पुन्हा दुसरं वाक्य अजून 2-3 लाईन्स लिहून जिथे फुल स्टॉप देऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही कितीही मोठं वाक्य तयार करू शकता. अर्थात या वाक्यामध्ये कंजक्शन्स वगैरे जे वापरायचे आहे, सबऑर्डिनेट कंजक्शन्स वगैरे, हा भाग सध्या आपण घेतलेला नाही आहे. एक छोटासा आपण प्रयत्न केला होता की मोठ्यात मोठं वाक्य इंग्रजीमध्ये तुम्ही कसं करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.